जय शिवराय मित्रांनो, शुभप्रभात तुम्हाला सगळ्यांना. तर आज आपण सकाळी लॉग इन केले, 5 वाजलेत आणि लॉग इन करूया आणि बघूया आज दिवसभरात आपण जे पण 7-8 तास जे काम करणार आहोत आणि त्याच्यामध्ये किती अर्निंग होत आहे ते तुम्हाला कळून जाईल.
Received 80 रुपये on Google Pay for.
तर पहिली ट्रिप कंप्लीट झालेली आहे. आपण गिरिराजमधून आणले होते आणि चिंचवड स्टेशन हायवे साईडला सोडलं आहे कस्टमरला. तर तिघंजण लोक होते, नवरा बायको आणि काय मेहुणा असेल यांचा. जवळजवळ 7-8 बॅगा होत्या. पण जाऊ द्या म्हणलं, पहिली ट्रिप आहे, काहीच बोल माझ्या तोंडापर्यंत आलं पण एवढं लगेच चालत नाही म्हणणार होतो मी, पण नको म्हणलं किरकिर करायला. हे होते भैये लोक, उगाच यांच्या तोंडाला लागून सकाळ सकाळ मला दिवस खराब करायचा नव्हता. तर चला ट्रिप एंड करतो आणि परत बघूया आपल्याला आकुर्डी चौकातून इथून ट्रिप लागू शकते, आकुर्डी चौकात जाऊया. तर तुमच्या भावाने ठरवलं होतं आज फक्त ओलावर बिझनेस करायचा, पण ola मला खूप त्रास देते. म्हणजे ट्रिप आलेली म्हणजे ॲक्सेप्टच होत नाही माझ्याकडून, काय करू तेच कळत नाही. आणि सकाळी ज्या 2 ट्रिपा मारल्या होत्या त्या पण मी खूपच बटणं दाबून दाबून उचलल्या होत्या. तर त्याच्यामुळे मी वैतागून uber चालू केलं. खूप वेळ गेला माझा ओलाच्या पाठीमागं. आता uber चालू केलं, पहिली ट्रिप मारलेली आहे आणि टाईम झालेला आहे 9 वाजून 50 मिनटं. तर आज काही करून मला 24 ट्रिप मारायच्याच आहेत. तर बघूया रात्रीच्या 11 वाजतात का 12 वाजतात, पण ट्रिपा मारूनच जायचं आज 24. सकाळी आपण 5 वाजता लॉग इन केलं होतं. आपला काही धंदा जास्त झाला नाही, कारण आपण फक्त ओलावर डिपेंड राहिलो 2 तास. तर 2 तासामध्ये फक्त 2 ट्रिप आपण ओलाच्या मारलेल्या, जी एक होती 80 रुपयाची चिंचवड स्टेशन आणि दुसरी होती आकुर्डी चौकापासून भक्तिशक्तीच्या तिकडची होती, ती झाली 56 रुपये. एक नशीब ऑनलाईन आपलं ऑफलाईन बुकिंग झाली 100 रुपयाची, त्याच्यामुळं 200 क्रॉस झाले 2 तासात. फुल टू टाईम वेस्ट झाला. तर असं मला त्याच्यावरून म्हणायचं आहे की ओलावर तुम्ही डिपेंड राहू शकत नाही, उपाशी मारावं लागेल ओलावर डिपेंड राहिलं तर. ola जर तुमचा उबेरचा ID block असेल तर ola प्लस rapido मिळून होईल, पण ola फक्त ola तुमचं घर भागवू शकत नाही.
5 ट्रिप झालेले आहेत. तर आता किती राहिले? 5, 16, 17, 3, 20, 22, 18, 18, 4, 22, 23, 19 ट्रिप मारायच्यात अजून. ॲटलिस्ट 12च्या आतमध्ये अजून 2 ट्रिपा झाल्या पाहिजे, म्हणजे संध्याकाळी जरा ॲव्हरेजमध्ये टास्क होईल आपलं. बघूया अजून किती वेळ आहे. 45 मिनिटात मला 2 ट्रिपा कशाही मारायच्यात लहान लहान. इन्सेंटिव्ह कशाही परिस्थितीत घ्यायचं आहे आपल्याला. जस्ट मी आता एक 8वी ट्रिप कंप्लीट केली आहे. ठीक आहे. तर कस्टमर लेडीज होती आणि 1.8 किलोमीटरचीच ड्रॉप होता फक्त. तर तुम्हाला सांगतो याचं काय संभाषण चाललं होतं. मैत्रीण होती वाटतं. तर तिकडची मैत्रीण सांगत होती की असे करतात तसे करतात. तर तिकडची मैत्रीण म्हणत होती फोनवरची की माझे सासू सासरे असे करतात, नवरा असं करतो, तर माझा नवरा आईवडिलांना पैसे देतो, अर्धे पैसे देतो आणि आपण नाही दिले तर कोण देणार असं म्हणतो. तर इकडची फोनवरची ती बाई काय म्हणत होती, अरे माझा नवरा पण असाच करतो, आता मी माझ्या नवऱ्याला सांगणार आहे की मी पण माझ्या आईवडिलांना अर्धे पगार देणार आहे. म्हणजे ती बाई तिच्या आईवडिलांना अर्धे पगार देणार आहे का? कारण तिचा नवरा आईवडिलांकडे लक्ष देतो आणि त्यांना सांभाळतो असं. तर बघा, हे म्हणजे मैत्रिणी मैत्रिणीच घर तोडतात एकमेकांचं, असं आहे. तर आपण दुपारी 4 वाजता निघालो होतो घरातून आणि नंतर आपल्या सिम कार्डचा काहीतरी प्रॉब्लेम झाला होता, इश्यू एअरटेलच्या. मग काय ऑफलाईन मारल्या आणि एअरटेलच्या सिम कार्ड गॅलरीमध्ये जाऊन सिम कार्ड घेऊन आलो आणि चालू केलं. मग आता 2 ट्रिप मारल्यात आल्यापासून. टोटल ट्रिप झालेल्या आहेत 11, टाईम झालेला आहे 5:45. आता टाईम का सांगतोय, कारण आपल्याला मारायच्यात टोटल 24 ट्रिपा, त्याच्यातल्या झालेल्या आहेत 11. तर बघूया आता आपल्याला किती वाजेपर्यंत काम करावं लागतंय. तर पहा मित्रांनो की गाडी चालवून चालवून अक्षरशः माझे गुडघे एवढे दुखतात आहे, गुडघे झाले, गुडघ्याच्या खाली पायाखालपर्यंत सगळं दुखतंय. आणि हे जॉईंट आहेत, खांदे आहेत, अजून कंबर आहे, पाठ आहे, मान आहे, एवढं दुखतं ना तुम्हाला सांगतो, हे एवढं सोपं नाही आहे. फक्त दिसायला दिसतंय की अरे 4 किलोमीटर चालवले 60-70 रुपये भेटले, 5 किलोमीटर चालवली गाडी 75 रुपये भेटले. पण त्याच्या मागं तुम्हाला सांगतो, तुम्ही आज चालवणार 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष, त्यानंतर तुम्हाला एवढा त्रास चालू होणार की अक्षरशः नको नको होतं. सगळ्यात जास्त म्हणजे तुम्ही 7 दिवसापैकी 7 दिवस गाडी चालवताय, ठीक आहे ना, तर तुमचे 2 दिवस तुम्हाला असं वाटेल की अरे नकोच करायला, काहीच करायला नको, म्हणजे एवढं आपण मेंटली डिसेबल होतो याच्यामधून. कारण तुम्हाला सांगतो, रोडवर गाड्या बिलकुल व्यवस्थित चालवत नाही, कोणी असे खेटायला येईल, कोणी घासून जाईल, कोणी त्यांची चुकी असून पण ते तुम्हालाच बोलून जाईल, कोणती लेडीज येऊन तुम्हालाच बोलून जाईल, त्यांची चुकी असून पण तुम्हालाच बोलतील. तर असा प्रॉब्लेम खूप होतो rickshaw लाईनमध्ये. rickshaw लाईनमध्ये म्हणा, cab लाईनमध्ये म्हणा, ज्यांची येलो नंबर प्लेट आहे ना त्यांना हे खूप त्रास आहे. त्याच्यात त्यात रिक्षावाल्यांची इमेज थोडी खतरनाक आहे, म्हणून थोडक्यात रिक्षावाल्यांच्या नादी कोणी सहसा लागत नाही, पण लागतात आजकाल रिक्षावाल्यांच्या पण नादी लागायला लागलेत लोक. तर आपण आहोत आता श्री साई सोसायटी वाल्हेकरवाडी येथे आणि इथून आपण मेट्रो स्टेशनची ट्रिप उचललेली आहे. तर बघूया आता किती फेअर भेटते. मला तर दाखवलं होतं 100च्या वरती, फक्त ट्रॅफिक नाही भेटलं पाहिजे. आणि तर मेट्रोला होतो आपण, तिथं खूप वाट बघितली आपण, ट्रिप काय पडली नाही, गोटू टाकलं होतं. तिथंच आपले दोन सबस्क्रायबर भेटले. तर एक कांबळे सरकार होते आणि एक दुसरे कोणतरी, त्यांनी नाव नाही सांगितलं, चालत्या गाडीत त्यांनी हाय केलं होतं आपल्याला असं करून. तर ते एक होते. तर दुसरं तिथून आपण डायरेक्ट आलो मित्रांनो, आकुर्डी चौकात आलो. तिथून आपल्याला एक ट्रिप पडली आकुर्डी स्टेशनजवळ CMS Kerala भवनला. तर तिथं ड्रॉप केले कस्टमरला, ते झाले 56 का 60 रुपये, हां 56 रुपये झाले बहुतेक, हां कस्टमरनी 60 दिले आपल्याला. तर आता बसलो स्टेशनच्या ऑपोजिट साईडला, निगडी साईडला. तर बघूया जरा टाइमपास करतोय इथं, कारण कंटाळा आला. 2 ट्रिप राहिलेले आहेत, 2 ट्रिप मारल्या की आपलं टार्गेट कम्प्लीट. तर फायनली आपल्याला टार्गेट पूर्ण करायला 10 वाजलेले आहेत मित्रांनो, आणि 10 वाजेपर्यंत आपला फक्त उबेरला झालेले आहेत 1600 रुपये आणि ओलाला काहीतरी 160 170 रुपये झालेले आहेत. ऑफलाईन झाले आहेत 100 120 रुपयाच्या आणि CNG भरलं 289 रुपयाचा. आता पहिला CNG होता म्हणून 289चा CNG बसलेला आहे. मेहनत लागलेली आहे आपली जवळजवळ तुम्हाला सांगतो 8 ते 9, 9 9.25 तास, ठीक आहे. आणि 9 तास मेहनत लागलेली. पैशाकडे एवढं बघू नका तुम्ही, कारण तुम्हाला सांगतो एवढी मेहनत केलेली आहे ना आयुष्यात, सगळं बॉडी पेन होतंय मित्रांनो, न समजत नाही मला काय करून काय नाही. आणि आता मी घरी जाणार, जेवणार आणि सकाळी उठू वाटत नाही मित्रांनो, एवढं थकलेलो असतो. त्याच्यात मी जे शूज घातले होते ते थोडे जड आहे, मला ते त्याचा जास्त त्रास होतोय, पाय आणखीन दुखतात, सकाळी उठूच वाटत नाही मला तर खरंच. तर ठीक आहे, 1300-1400 रुपये काय भेटलेले आहेत आपल्याला सगळं जाऊन, पण ते सुखासुखी नाही आहे, खूप त्रास सहन केलेला आहे आपण त्याच्यासाठी. तर चला मित्रांनो, ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा, प्रश्न काय असतील कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक शेअर करून. चला, जय जय हिंद, जय महाराष्ट्र.